मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक वेलांटी. मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक वेलांटी. मातेच्या उदरी काय असेल जे तिचे असे लल्लाटी. म्हणे मुलगा वंशाचा दिवा तर मुलगी धनाची पेटी. मुलगा वंशाचा दिवा तर मुलगी धनाची पेटी. मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक वेलांटी. मुलाच्या शिक्षणासाठी खस्ता खाती माय बाप. मुलाच्या शिक्षणासाठी खस्ता खाती माय बाप. मोठा होऊनी जर असेल अविचारी तर होई मनस्ताप. मुलगी मात्र सर्व सांभाळून घेते, हीच तिची कसोटी. मुलगी मात्र सर्व सांभाळून घेते, हीच तिची कसोटी. मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक वेलांटी. विवाह प्रसंगी वधूकडील अपेक्षा असते मात्र क्षुल्लक. विवाह प्रसंगी वधूकडील अपेक्षा असते मात्र क्षुल्लक. आई वडील नसावेत त्याचे बँक बॅलन्स किती शिल्लक. विचित्र प्रश्न करणारे जन्म घेतात आपल्याच पोटी. विचित्र प्रश्न विचारणारे जन्म घेतात आपल्याच पोटी. मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक वेलांटी. मुलगा मुलगा करता लाईन लागते चार मुलींची. मुलगा मुलगा करता लाईन लागते चार मुलींची. नको तो हव्यास अविचार, चिंता वाढवी आयुष्याची. अपत्य कोणतेही असो, अपत्य कोणतेही असो, पहिला बेटा केव्हा बेटी. मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक, मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक वेलांटी. हात जोडून या विनंती करतो अशा समाजाला. हात जोडून या विनंती करतो अशा समाजाला. जन्मली जरी मुलगी तरी अवेरू नका त्या चिमुरड्या जीवाला. भाग्यवान ते आई बाप, तिनेच जन्म घेतला आपल्याच पोटी. भाग्यवान ते आई बाप, तिनेच जन्म घेतला आपल्या पोटी. हद्दपार करू या अविचारी गोष्टींना अन स्वीकार करू आपली ही एक वेलांटी. मुलगा असो किंवा मुलगी, फरक फक्त एक वेलांटी. धन्यवाद.